कहाटूळ गावात दारू बंदीसाठी महिलांचा एल्गार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कहाटूळ गावात अनधिकृतपणे दारू विक्री सर्रासपणे सुरू असून दारू व्यसनपायी कोणी आपला मुलगा गमावला असून गावातील शेकडो महिलांचे कुंकू पुसल गेलं आहेत, तर चिमुकले मुलांनी या दारू व्यसनमुळे बाप गमावले आहेत. गावातील शेकडो तरुण दारूच्या व्यसनारी गेली असून गावात दारूबंदीसाठी महिलांनी कंबर कसली आहे. गावात दारू हद्दपार करण्यासाठी महिलांनी सरळ जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन आपली व्यथा मांडली. जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन दारूबंदीसाठी निवेदन देण्यात आले. गावातील युवक मोठ्या प्रमाणात आपले आरोग्याचे नुकसान करीत आहेत, तसेच कुटुंबात कलह वाढत आहे. प्रशासनाने या गंभीर बाबीची तात्काळ दखल घेऊन कहाटूळ गावातून दारू हद्दपार करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आलेली.
आम्ही काठूळ गावथून येलेतस. शहादाले गौत पोलीस स्टेशनमा 30-35 बाया आहेतीस. तठोई नंदुरबारले उनूत कलेक्टर ऑफिसले गौत, कलेक्टर मॅडमले भेटणूत, मॅडमने सही दिदी. बट काय सांग, ते काठोड गावले दारू बंद होईल आज सांगितलं.
कितला दिन?
तर मग आम्ही आंदोलनाला बसणार आहे.
कितला दिन में बंद कराना आश्वासन दिएले?
2 दिवस, सोमवारपर्यंत.
आणि जर बंद नाही करा तर मग त्या
अधिवेशनला बसणार आहेत आम्ही.
बरं.
नाही दिलं का आम्ही अधिवेशनला बसू आम्ही. जोपर्यंत दारू बंद होतं तोपर्यंत आम्ही अधिवेशन इथं अधिवेशन सोडून जाणार नाही.
आमने मांग मोर चालसो तो ना, आमने मांग येवाना दिन कलीस नव सपा सब देवाना दारू ना अड्डा फोडा ना व.
हा, सांगितलं.
दारू ना अड्डा फोडा साऱ्याला.
ते
आम्ही सांगत दारू ना अड्डा आम्ही का फोडू? तुम्ही आम्हाला का कलेक्टर, आम्ही कसं काय अड्डा फोडतो? तुम्ही गावना मुख्य पोलीस पाटील, सरपंच.
आणि जे असलं ते लोक आहेत ते हप्ता घेतात आणि हप्ते घेऊन सगळे आते चालू करून जातात. मग आम्ही तर गेलो होतो बंद करायला, आम्ही तर बंद करून आलो होतो, पण नाही, पैसे घेतले का खिशात टाकले का चालले ते. आणि लहान लहान पोरं, लहान लहान पोरं मुलं दारू पित आहेत घरामध्ये, आई बापांना शिव्या गाळा करतात, मारतायत, बोचकतायत. ही बाईला किती बोचकलेलं आहे बा त्यांच्या मुलांनी.
घरातनं पैसे नाही आणत, काही नाही आणत.
हे बघा.
खाऊ आम्ही आणि त्यांना दारू पाजू.
ही बाई. ही बाईला बोचकलेलं आहे.
आंडोरनी मुलाने बोच केलं. मग ते बायाने पाहिजे
मग आम्ही किती सहन करणार? अजून मी कधी येते का दारूबंदीसाठी महिला कधी कायच्या मला काय सांगतात, हिला तलवारतून तोडून टाकणार, हिला कधी आम्ही मारणार, हिच्या घरी जाऊन दंगा करणार. आम्ही कधी मेलो होतो आमच्या बाला बायकांना ना मुलांना ही पोसेल का?
बाया मेन बाया होत्या.
मी बोलले तो आज मरून जाय.
म्हणे बायकोले धंदा.
आज मरून जाय, मी पोसायला तयार आहे.
दारू पिऊन म्हणे बायकोन गच्ची दाबेली दी, इथली मध्ये जीप काढली ती म्हणे, अशी सभा ती तटे आणि मीटिंग माटे ऊन येणे दादा. ज्या लडी लडी चाहणार बाया त्या तटे गावाला आम्ही नवरा पेटा तरी बी आम्ही येले ताटे. सगळ्यांना मोठ्या त्या सभा येले ताटे.
मग.